Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राजगुरुनगर शहरातील वाडा रोड येथे राहणारा 22 वर्षीय आसिफ इब्राहिम शेख नावाचा तरुण घरी कोणालाही न सांगता बुधवारी 28 ऑगस्ट रोजी पहाटे घरातून निघून गेला होता. पोलिसांनी शोध घेतला असता त्याची मोटरसायकल भीमाशंकर येथील नागफणी जवळ असलेल्या हनुमान मठाजवळ आढळून आली होती. नागफणी परिसरात खोलदरी आणि अभयारण्य, दाट धुके आणि पाऊस असल्यामुळे तेथे शोधकार्य करणं अवघड होतंय. त्यामुळे राजगुरुनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक PM Jadhav यांनी जुन्नर येथील शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमला या तरुणाच्या शोधकार्यासाठी बोलवण्यात आलं. शिवजन्मभूमी जुन्नर रेस्क्यू टीमचे सर्व सदस्य रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, अनिकेत कबाडी, अनिकेत खंडागळे, सय्यद रोहित कबाडी, संकेत कबाडी, कपिल कबाडी, दिनेश पापडे या जवानांनी दाट धुके, जंगल, सतत बदलणारे हवामान, पाऊस याची पर्वा न करता आसिफचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नाला यश आलं नाही, मात्र त्यांच्या या अथक परिश्रमाचं पोलिसांकडून कौतुक करून आभार मानण्यात आले आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, घोडेगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.